नेर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सव व माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नेर नगरपालिकेमध्ये कार्यरत सफाई कामगार, घरापर्यंत गॅस सिलेंडर पोचवीत ग्राहकांना सेवा देणारे सिलेंडर वितरण करणारे कामगार अशा एकूण सत्तर कामगारांचा नेर येथील भाजपा कार्यालयात शाल श्रीफळ प्रदान करून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते विलास राखडे हे होते. सुनील धोटकर, पुरुषोत्तम लाहोटी, पंजाब शिरबाते, राजेंद्र देऊळकर, उदय कांतोडे, अनिल राठोड, राजेंद्र निंगोट, शिवानी गुंगलिया, कांचन जावरकर, सोनाली गुल्हाने, मीना खांदेल, सावित्री वानखडे, सोनाली कोकाटे, प्रवीण जयस्वाल, सचिन कराडे, नरेंद्र तिवारी यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवीचंद राठोड यांनी केले. प्रास्ताविक तालुका अध्यक्ष अनिल राठोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन आकाश राऊत यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. नवनाथ दळवी, विदर्भ न्यूज, नेर परसोपंत.